माझा बड्डे आता 12 तारखेला.
मग काय करू मी?
काहीतरी घेऊन द्या ना, साडी घ्या.
अरे साडीत पैसे कशाला घालायचे रे, उगाच त्या खराब होऊन जात्या, चांगलं नसतं ते.
मग सोन्याचं काहीतरी करा.
अरे सोन्याचे भाव कुठे गेले माहिती आहे का तुला? 1 लाखाच्या पुढे दाखलेले सोन्याचे भाव आणि चोऱ्या चपाट्या किती व्हायला लागल्या माहित नाही का तुला? त्याच्यामुळे स्कूटी?
मग स्कूटी घ्या. हा.
अरे स्कूटीने रस्त्यावर किती अपघात व्हायला लागले, पेट्रोलचे भाव कुठं चालले, 100च्या पुढं चालले आणि उगाच तुला काही झालं गेलं तर मग त्याच्या.
मला काही नाही होत.
अरे मला वाटतं काही होऊ नये, काही नाही, त्याच्यामुळं मला वाटतं नको, त्याच्यामुळे मी काही घेत नाही.
<laughs>
पैशाचा विषय काही नाही आपल्याकडं, आपण लय मोकळ्या मनाचा माणूस आहे.
हा. बापरे.
त्याच्यामुळं सोन्याचा काही विषय नाही, कपड्याचा काही विषय नाही, गाडीचा काही विषय नाही, त्याच्यामुळे मला वाटतं नको.
मग काय घेता?
नाही, आपलं खायचं प्यायचं घरी राहायचं, त्याला काही नसतं.
मग फिरायला जाऊ.
अर फिरायला तो विषय काढला तर आता तर कालचीच बातमी होती, एक गाडी पलटी पलटी झाली म्हणून, त्याच्यामुळं मला वाटतं नको.
हा. आपण नाही जात का दररोज टायपिंगला त्याला?
अरे ते जवळपास जाणं वेगळं आहे, पण असं कसं आहे, दुसऱ्या जिल्ह्यात जाणं, तालुक्यात जाणं, आपल्याला माहिती नसतं काही, त्याच्यामुळं नको नको नको.
किती काळजी घेता हो तुम्ही माझी.
मग माझ
कुठं जायचं म्हणलं की गाडीवर पडन, फिरायला म्हणलं तर नको दमशीन.
मग अरे मला लई 10-12 बायका आहे का रे, तू एकटीच आहे माई, त्याच्यामुळं मला
बा, मग दुसऱ्याला काय?
तो काळजी वाटते मला, त्याच्यामुळं नको वाटतं मला. काय लई तू जे म्हणलं ते देईन मी, पण फक्त असं घोळ नको.
खरंच लकी मी.
लई 10-12 बायका नाही मला, तू एकटीच आहे, त्याच्यामुळं नको वाटतं. आता काही खायचं प्यायचं असलं सांग बाबा मला.
खायचं प्यायचं काही नाही.
नाही का मग असं मागं जाऊ नको बाबा काही.
<laughs>